नमस्कार, मी सविता पाटील. तर आज मी मस्त आखाड महिन्याची थाळी बनवणार आहे आणि आमच्याकडे आखाड महिन्यात आम्ही सगळ्या देवांना नैवेद्य देतो आणि तो कशा प्रकारे देतो, कसा देतो, मी सगळं तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, मी इकडे आता कणिक घेतलेली दोन वाटी आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. एकच वाटीचं सारखं माप आहे. तर दोन वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, कारण आमच्याकडे ज्या दिवशी आपण देवांना नैवेद्य देतो त्यावेळेस आमच्याकडे त्यावेळेस भंडारा म्हणतात. तर आज आमच्या गावाला भंडारा आहे. तर भंडारा करण्या अगोदर आम्ही अगोदर देवांना नैवेद्य वगैरे देतो. गोडपुरीचा, कोणी वरण भाताचा देतो, पण मी गोडपुरीचाच देणार आहे. तर इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता याचं पाणी करून घ्यायचं आहे. इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. गूळ छान असा वितळून घ्यायचा आहे, म्हणजे पगळून घ्यायचा आहे व्यवस्थित. खडे खडे आहेत ते तर पूर्ण पाणी करून घ्यायचे त्याचं. तुम्ही गॅसवरती गरम पाणीसुद्धा करू शकता, पण मी थंड्याच पाण्यात करणार आहे. पूर्ण अशा प्रकारे गूळ छान पगळून घ्यायचा आहे. तर आमच्या गावाला चार मंगळवार असतात भंडाऱ्याचा. तर कोणी कोणत्या मंगळवारी देतो, कोणी कोणत्या मंगळवारी देतो. तर आज मी या मंगळवारी देते. तर बघा, आता मी अगोदर याचं थोडंसं चवीनुसार नॉर्मल मीठ घालायचं आहे. गोड वस्तूमध्ये थोडंसं मीठ घालायचं. आणि इकडे मी गुळाचं पाणी मिश्रित करून घेतलेलं आहे. आता हे पाणी गाळून घ्यायचं आहे गाळणीने, कारण गुळामध्ये खडे असतात, त्याच्यामुळे असं गाळून गाळूनच टाकायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून छान आता कणिक छान अशी भिजून घ्यायची मस्त. मी गूळ अर्धाच वाटी घेतलेला होता, कारण आमच्या घरी गोड कमी खातात. तुमच्याकडे जर गोड आवडत असेल तर तुम्ही गूळ वाढवू शकता. तर बघा, मी अशा प्रकारे पीठ भिजून घेतलेलं आहे आणि पूर्ण पाणी लागून गेलं होतं, बघू शकता तुम्ही. आता हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे.
आता आपण गोड पुरींचं पीठ दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवलेलं आहे, तोपर्यंत आता इकडे मी गोड भजी बनवणार आहे आज. परत मी बघा इथं अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त पीठ घेतलेलं आहे आणि गोड भजी बनवणार आहे मी. चवीनुसार थोडं मीठ घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी करून टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात साखर टाकायची. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे साखर पण. आणि हे पीठसुद्धा मी दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहे. तर तयार झालेलं आता गोड भजीचं पीठ. आता हे पीठसुद्धा मी दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहे. तर आता मी अगोदर इकडे भात टाकून देते. आता चवीनुसार थोडंसं मीठ. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण भात तयार करून घेऊ. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर चला आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे. आता आपण गोडपुरी तयार करून घेऊ. बघा किती छान कणिक झालेली, मस्त मऊ. त्याच्या अगोदर मी आता इकडे तेल गरम करायला ठेवून देते. आता इकडे मी तेल घेतलेलं आहे, हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि गोल गोल गोळे करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, लहान मोठी साईज, मीडियम साईज बनवणार आहे. आणि आता लाटून घ्यायचे.
अशा प्रकारे पूर्ण गोड पुरी अशी लाटून घेणार आहे मी आता. तर बघा मी अशा प्रकारे पुड्या लाटून घेतलेल्या आहेत आणि इकडे बाकीचा गोळा अजून आहे शिल्लक, हा मी आता नंतर करणार आहे. तुम्हाला अगोदर मी तळून दाखवते. तेल गरम झालं का ते बघू आपण. तेल छान गरम झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात पुडी तयार तळून घेऊ. बघू शकता तुम्ही खूप छान फुलले मस्त. तर अशाच प्रकारे पूर्ण पुड्या तळून घ्यायच्या आहे. आता एकच नंबर झालेली आहे. गॅस कमी ठेवायचा आहे, तेल छान गरम झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान असे टम फुगलेली मस्त. पुडी लाटताना थोडीशी जाड सरस ठेवायची, जास्त बारीक नाही करायची. बारीक पुडी अशी छान छान अशी फुलत नाही, म्हणून थोडीशी जशी आपण पोळी बनवतो त्याच प्रकारे पोळीसुद्धा ठेवायची. आता पूर्ण पुड्या मी आता अशाच तळून घेणार आहे. तर पाहू शकता किती छान फुललेले आहेत, मस्त टम झालेले आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळ्या पुड्या आता तळून घेणार आहे.
तर बघू शकता तुम्ही छान तयार झालेल्या आहेत पुऱ्या आपल्या मस्त. तर बघा छान अशा पुड्या तळल्या गेलेल्या आहेत मस्त. आता आपण गोड भजींचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं अगोदरच, तर आता आपण भजी तयार करून घेऊ. त्याच्यामध्ये आता खायचा सोडा टाकायचा थोडासा. मी अगोदर सोडा टाकलेला नव्हता. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी दहा ते पंधरा मिनटं छान असं भिजवून ठेवलेलं होतं. तुम्ही रात्रीसुद्धा भिजवून ठेवलं तरी चालेल. तेल छान गरम झालेलं आहे, तळून घेऊ आपण गोड भजी. खूप छान फुलतात, बघू शकता तुम्ही. बघू शकता किती छान गोल गोल टम फुगलेले आहेत मस्त. तर मी पूर्ण भजी आता अशाच तळून घेणार आहे. तर छान तळल्या गेलेले आहेत, एकच नंबर झालेले आहे. आता काढून घेऊ आपण. आता मी पूर्ण भजी असेच काढून घेणार आहे. तर आता आपण नैवद्य तयार करून घेऊ. प्रत्येक पोळीवरती भात ठेवायचा आहे. तर भात बघा असा ठेवला आहे, त्याच्यावर आता दही टाकायचं आहे, कारण आपण गोडच नैवद्य देणार आहोत, त्याच्यामुळे तिखट वगैरे काही देणार नाही मी. डाळसोबत डाळ भात राहिला त्यावेळेस भाजीचा पण नैवेद्य असतो, पण मी गोड देणार आहे आज, त्याच्यामुळे भाजीचा काही नैवेद्य राहणार नाही. त्याच्यावर थोडी थोडी साखर, दही आंबट असते त्याच्यामुळे साखर, गोड भजी.
आपल्या गावात जेवढे मंदिर आहेत तेवढ्या मंदिरांना नैवद्य द्यायचं आहे आता. आणि आता त्याच्यावर थोडासा कुरडई पापड पण ठेवायचा आहे. तर झाली आपली थाळी तयार. आता गोड थाळी असते आमच्याकडे अशी. तर कसा वाटलं आजचा आखाड महिन्याच्या थाळीचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.